नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. भारतात ह्युमन मेटान्यूमोव्हायरसचे 4 रुग्ण समोर आल्यानंतर संभाव्य साथीच्या आजाराबाबत लोकांमध्ये चिंता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी एक व्हिडिओ संदेशात स्पष्ट केलं आहे की हा विषाणू नवीन नाही, याला घाबरण्याची गरज नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. JP Nadda म्हणाले की HMPV हा नवीन विषाणू नाही, तो 2001मध्ये पहिल्यांदा ओळखला गेला आहे. हा विषाणू अनेक वर्षांपासून जगभरात पसरत आहे. हा विषाणू श्वास घेताना हवेतून पसरतो आणि सर्व वयोगटातील लोकांना प्रभावित करतो. हा विषाणू हिवाळ्यात अधिक सक्रिय होऊ शकतो. आरोग्य मंत्रालय, ICMR आणि राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र NCDC परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवत आहेत. चीन आणि आसपासच्या देशांमध्ये HMPVची रुग्ण लक्षात घेऊन जागतिक आरोग्य संघटनेने परिस्थितीचा अभ्यास सुरू केला आहे आणि लवकरच त्याचा अहवाल शेअर होईल. ICMR आणि एकात्मिक रोग देखरेख कार्यक्रमानुसार भारतात कोणत्याही सामान्य श्वसन विषाणूमध्ये अनपेक्षित वाढ झालेली नाही. 4 जानेवारी रोजी आरोग्य सेवा महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त देखरेख गटाची बैठक झाली. यामध्ये देशाच्या आरोग्य यंत्रणा आणि निगराणी नेटवर्कला सतर्क राहण्याच्या आणि आरोग्याच्या कोणत्याही नव्या आव्हानाला सामना करण्यासाठी तात्काळ तयार राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सोमवारी भारतात HMPVचा 4 रुग्ण आढळून आले आहेत. 2 कर्नाटकात, 1 गुजरातमध्ये आणि 1 कोलकात्यात. ही सर्व रुग्ण 8 महिन्यांपेक्षा कमी वयाच्या मुलांमध्ये आढळून आली. ICMRच्या नियमित श्वसन विषाणूच्या निरीक्षणादरम्यान कर्नाटकात 2 रुग्ण आढळून आले. HMPV हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे, ज्यामुळे सामान्य सर्दीसारखी सौम्य लक्षणे दिसून येतात. अभ्यासानुसार हा विषाणू 1970 पासून मानवी लोकसंख्येमध्ये पसरत आहे. 2001मध्ये शास्त्रज्ञांनी या विषाणूची ओळख पटवली. हा विषाणू जगभरातील 4 ते 16% तीव्र श्वसन संक्रमणास जबाबदार आहे. भारतात HMPVचे 4 रुग्ण समोर आल्यानंतर लॉकडाऊन सोशल मीडियावर ट्रेंड सुरू झाला आहे. लोक याचा संबंध कोविडसारखी परिस्थिती पुन्हा येण्याच्या भीतीशी जोडू लागले आहेत. परंतु सरकार आणि आरोग्य तज्ज्ञांनी स्पष्ट केलं आहे की HMPV नवीन नाही आणि तो सामान्य फ्लूसारखाच आहे. घाबरण्याची गरज नाही. भारताची आरोग्य यंत्रणा आणि निगराणी नेटवर्क सतर्क आहे. जनतेला अफवांवर लक्ष देऊ नये आणि घाबरून न जाण्याचे आवाहन सरकारच्या वतीने करण्यात आले आहे. तज्ज्ञांच्या मते हा विषाणू महामारीचे स्वरूप धारण करण्याची शक्यता नाही. सध्याची आरोग्य यंत्रणा त्याला हाताळण्यासाठी पुरेशी आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.